मुळात मी थिएटर बॅकग्राऊंडचा असल्यामुळे मला तो काही फरक नाही पडत. ते लीड असावं, त्याची लेंथ किती आहे, ते छोटं आहे, एपिसोडला किती दिसतंय मॅटर नाही करत.
हं, हं.
थोडं ह्युमर किंवा कॉमेडी कॅरेक्टर मला करायचं होतं. आपल्याला घरून जातानाच सगळे भेटणार आहेत याची एक्साइटमेंट असते.
हो, हो.
काम तर आहेच, पण सगळे भेटणार आहेत याचीच एक्साइटमेंट असते.
हं.
त्यामुळे सगळेच आवडते, सगळे लाडके आहेत.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे shiva मालिकेच्या सेटवर आहे आणि माझ्यासोबत आहे विपुल. कसा आहेस?
मस्त, मजेत मजेत.
पण काय म्हणतात की कसं चालू आहे शूटिंग? कारण का नवीन नवीन मालिका असते, कॅरेक्टर बिल्ड होत असतात, काय सांगशील?
आत्ता जोरदार चालू आहे.
हं.
सुरुवातीला जेव्हा सुरू झालं तेव्हा ते कॅरेक्टर सापडे सापडेपर्यंत थोडी भीती होती, पण आत्ता जरा सगळ्यांचं बॉन्डिंग वाढलंय, आता थोडा अंदाज यायला लागलाय, सूर सापडतोय, त्यामुळे खूप मजा येते.
हं. हं.
आणि बऱ्यापैकी आमच्याच वयाचे आहेत सगळे, त्यामुळे फार आत आत नसतात, सगळे बाहेरच असतात, काम करताना एकमेकांना मदत करतात, तर मजा येते.
हो. पण अगदीच तू आशू सोबत नेहमी असतोस, पण सगळ्यात जास्त मार तूच खातोस.
हो, मीच खातो कायम. <laughs> सगळे प्रॉब्लेम तो क्रिएट करतो आणि मार मी खातोय.
पण काय प्रेक्षकांचा रिस्पॉन्स काय?
<laughs>
कारण का जेव्हाही एखादी भूमिका जी लीड नसते, पण जी काय म्हणतात आपण कॅरेक्टर रोल्स म्हणतो, तेही लीडपेक्षा कमी नसतात, त्यांनाही एक विशिष्ट प्रकारची भूमिका असते आणि याच पात्राला ती आहे. काय सांगशील?
सगळ्यात महत्त्वाचं या पात्राबद्दल सांगतो की मी आणखी एक काम माझं सुरू होतं, त्या दरम्यान हे आलं आणि तिथे मी प्रॉपर निगेटिव्ह भूमिका करतोय आणि इथे रिलीफ पॉईंट आहे हा, त्याच्यासोबत सतत असतो.
हं. हं. हं, हं. हं. हो. हं, हं.
पण जेव्हा मला कॅरेक्टर त्यांनी सांगितलेलं तेव्हाच मला इंटरेस्ट, आणि तसंही थोडं ह्युमर किंवा कॉमेडी कॅरेक्टर मला करायचं होतं आणि ते जेव्हा मिळालं आणि तेव्हा सांगितलं तेव्हाच मला ते आवडलेलं.
हं. हं.
सतत त्याच्यासोबत असतो आणि भले ते लीड नाही, मुळात मी थिएटर बॅकग्राऊंडचा असल्यामुळे मला तो काही फरक नाही पडत. ते लीड असावं, त्याची लेंथ किती आहे, ते छोटं आहे, एपिसोडला किती दिसतंय मॅटर नाही करत, पण त्याच्या वाट्याला सीन खूप चांगले आहेत त्या पात्राच्या आणि जे काही लिहून येतंय ते मजेदार आहे, त्यामुळे मी खूप एन्जॉय करतोय.
हं. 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 अगदीच. पण या सेटवर सगळ्यात आवडीचं कोण झालंय? कारण का तू shalva सोबत असतोच, पण बाकी कोण जास्त जवळचं झालंय?
सगळेच. आणि हे असं उगीच सगळ्यांना खुश करायला उत्तर नाही देते. shalva आणि एकतर पहिले shalvaचं सांगतो की आम्ही पहिल्या दिवशी, आमची आधी ओळख नाही, पहिल्या दिवशी आम्ही फार एका पेजवर होतो, त्यामुळे जे स्क्रीनवर आहे त्यापेक्षा डबल मागे असं म्हणायला हरकत नाही.
हं. हं. हं.
आणि बाकी मी तुला म्हटलं तसं कोणी ना आत बसून नसतं, तर सगळे वयाचे असल्या कारणाने आम्ही एकत्र टाइमपास करतो. समीर सर पण, समीर पाटील आहेत, ते तर आमच्यापेक्षा जास्त मस्तीखोर आहेत.
हो. हं.
<laughs> त्यामुळे सगळेच आवडीचे आहेत आणि सगळ्यांचं बॉन्डिंग इतकं चांगलं झालंय, त्यामुळे काम करायला मजा येते. आणि असतं ना की आपल्याला घरून जातानाच सगळे भेटणार आहेत याची एक्साइटमेंट असते.
हो, हो.
काम तर आहेच, पण सगळे भेटणार आहेत याचीच एक्साइटमेंट असते, त्यामुळे सगळेच आवडते, सगळे लाडके आहेत.
हं. पण हे पात्र विपुलपेक्षा किती वेगळं आहे? कारण का I am sure तू मार नसशील खात. <laughs>
<laughs> हा, मार नाही खात, <laughs> पण हा, वेगळं म्हणजे मी नॉर्मली पण मी असाच आहे बऱ्यापैकी, मी माझ्या माझ्या नादात आणि सतत असतो.
हो, हो, हो. मग तू मित्रांसाठी नेहमी असतोस.
कायम असतो. हां, माझा तसा खूप मोठा ग्रुप आहे आणि आमचा थिएटरचा ग्रुप पण खूप मोठा असल्या कारणाने 25-30 जण तर त्याच ग्रुपमध्ये आहेत.
हं. हं.
हां, तर तशी मला फार सवय आहे, मित्रांसोबतच असतो कायम. आता इथे शूट सुरू असल्यामुळे भेटणं कमी होतं. त्यात या सीरियलमध्येच आमचे बरेच जण आहेत. पूर्वा आणि मी जवळ-जवळ 14 वर्ष एकत्र.
हो, हो, हो.
आम्ही थिएटर एकत्र सुरू केलं. एकाच ग्रुप.
ओह!
हां. गौरव म्हणून जो पूर्वाच्या पाना गँगमध्ये, तो आमच्या कॉलेजचा आहे.
हं, हं, हं.
shalvaच्या बहिणीचं कॅरेक्टर करते वैष्णवी, ती आमच्या कॉलेजची आहे.
हं.
या <laughs> सीरियलचा जो EP आहे प्रफुल्ल गायकवाड, तो आमच्या ग्रुपचा आहे. तो माझ्या नाटकाचा मॅनेजर आहे. बऱ्यापैकी आमचा ग्रुपच <laughs> इकडे झालेत.
सगळे इकडेच आले. <laughs>
<laughs> तर बऱ्यापैकी सगळेच इथे आहेत आणि बाकीचे पण आहेत ना, ते असे थ्रू थ्रू ओळखीचेच होतो आम्ही आधीपासून. तर ती मजा आहे आणि एकत्र काम, पूर्वा आणि मी पहिलं काम आमचं कमर्शियल एकत्र आहे.
हो, ओके.
आम्ही इतक्या वर्षात प्रायोगिक खूप केलं एकत्र, कमर्शियल एकही एकत्र नव्हतं. तर ती आमच्यासाठी मजा आहे. आमचे बरेच सीन एकत्र असतात.
किती छान.
तर आम्हाला जेव्हा हे काम मिळालं दोघांना एकत्र, तर आम्ही जास्त खुश यासाठी होतो की एकत्र काम करायला मिळणार आहे. ते बॉन्डिंग वर्क होतं आणि इतक्या वर्षांची मैत्री आहे, तर ती स्क्रीनवर दिसून येते आणि त्याची मजा येते काम करताना.
अगदीच. पण आम्हाला म्हणजे बाहेरून असं दिसतंय की काय म्हणतात की shivaला थोडा थोडा आवडायला लागलाय आशू. पण मित्र म्हणून काय सांगशील, आशूला आता नक्की कोण आवडते?
आशूला अजून नक्की कोण आवडते हे मलाही माहीत नाहीये. <laughs> आपण हळूहळू बघूया आशूला नेमकं कोण आवडतंय.
पण तू कोणाच्या बाजूने आहेस, दिव्या आशू की आशू shiva?
shivaच आहे आता, <laughs> shivaचंच नाव घ्यावं लागेल. नाही, नाही, मी shivaच्याच बाजूने आहे की त्याला shivaच आवडावी ही माझी इच्छा आहे. <laughs>
बरं, पण मला माहिती आहे की तुम्ही मालिकेबद्दल जास्त काही सांगत नाही आहात, पण प्रमोशनच्या निमित्ताने बऱ्याच गप्पा होतील. तुर्तास thank you so much आणि पहिल्यांदाच ओळख झाले, छान वाटलं बोलून आणि all the very best.
Thank you, thank you. तू आलीस आणि आमच्यासोबत गप्पा मारल्यास त्याबद्दल खरंच मनापासून आभार.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.